नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण मला पडलेले स्वप्न हा मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. स्वप्न ही माणसाच्या मनातील अशा गोष्टी असतात जी वास्तव्यात घडू शकत नाहीत, पण त्यांचा अनुभव घ्यायला मिळतो. स्वप्न आपल्याला आपल्या आतरंगी विचारांची, भावनांची आणि आकांक्षांची झलक देतात. काही स्वप्न आपल्याला आनंद देतात तर काही भीतीही घालतात. मला पडलेले स्वप्न हे असेच एक विचित्र आणि रोमांच अनुभव होते. ती एक हिवाळ्याच्या थंडीची संध्याकाळ होती आणि आम्ही सगळे आमच्या बैठकीच्या खोलीत बसून आराम करत होतो. मी बागेकडे लक्ष असलेल्या एका मोठ्या सोफ्यावर बसलो. आम्हाला माझा मोठा भाऊ आदिवासी लोक कसे असतात आणि कसे राहतात याबद्दल काही गोष्टी सांगत होत्या. आम्ही 1-2 तास ऐकून नंतर झोपी जाण्याचा विचार केला. माझ्या झोपण्याच्या खोलीत आलो आणि 15-20 मिनिटात मला झोप लागली. झोपेत मी आफ्रिकेतील आदिवासी लोकांच्या वसाहतीमध्ये चुकून पोहोचलो होतो. अचानक मी बाहेर पाहिले तर मला बागेत काही तरी हलताना दिसले. फुले मोठी दिसत होती आणि मी आश्चर्याने पाहत राहिलो. तेव्हा ते माझ्याकडे पाहून हसत होते. मी जवळ जाऊन पाहिले तर मला दिसले की ते आफ्रिकन जमातीचे लोक होते, ज्यांनी चेहऱ्यावर वेगवेगळ्या रंगांनी रंगवले होते. सुमारे 10 ते 12 आदिवासी उभे होते आणि त्यांनी मला पकडून घेतले होते. माझा जीव धोक्यात आहे हे पाहताच मी इकडे तिकडे धावू लागलो. 10 मिनिटे इकडे तिकडे पळून दमलो आणि पळता पळता एका मोठ्या खड्ड्यात पडलो. हा खड्डा आदिवासी लोकांनी माझ्यासारख्या लोकांना पकडण्यासाठीच बनवला होता. त्यांना मला जाळे टाकून पकडले आणि बाहेर आणले. आफ्रिकन जमातीबद्दल मी अनेक गोष्टी ऐकल्या होत्या. त्यांच्या वेशभूषेवरून मला ते काकवी जमातीचे वाटत होते. त्यांनी आता मला पकडून त्यांच्या राहण्याच्या दिशेने घेऊन जाऊ लागले. संपूर्ण दाट जंगल, अधूनमधून मला जंगली प्राणीसुद्धा दिसत होते. काही आदिवासी माझ्याकडे पाहून हसत होते. मला असे वाटत होते की माझा सत्कार करतील. काही वेळातच आम्ही त्यांच्या मुख्य ठिकाणी पोहोचलो. ही त्यांच्या राजाची राहण्याची जागा होती. इतर झोपड्याप्रमाणे बांबू आणि मातीपासून बनवलेली असलेली ती झोपडी खूपच मोठी आणि अधिक तपशीलवार रंगवलेली होती. त्यांच्या प्रमुखाचे दोन सैनिक बाहेर उभे होते. त्यांचा प्रमुख बाहेर आला. त्याने चमकदार आणि मोठा लांब गाऊन घातलेला होता आणि त्याने वेगवेगळ्या पंखांचा मुकुट घातला होता. त्याचा उत्साह सुरू झाला आणि त्यांचे सर्व सहकारी नाचू लागले. थोड्या वेळाने त्यांनी आपले नाचणे बंद केले. त्यांच्यापैकी काहींनी मला पकडले आणि उकळत्या गरम पाण्याच्या मोठ्या भांड्याकडे ओढले. मी सुटका करण्यासाठी धडपडत होतो आणि त्यापैकी एकाने मला घट्ट पकडले. 3-4 जणांनी मला पकडले आणि पाण्याच्या भांड्यात टाकण्यासाठी मला उचलले. तेवढ्यात मला जाग आली. मी माझे डोळे उघडले, जे मी भीतीने घट्ट बंद केले.
मी डोळे उघडून पाहिले तर मला आई उठवत होती. मला खूप घाम आला होता. तेव्हा मला समजले की ते स्वप्न होते. मी खूप घाबरून गेलो होतो, पण आता मला समजले की हे सगळं फक्त एक स्वप्न होते. प्रत्येकाच्या आयुष्यात एक स्वप्न असते जे ज्यांना मोठे झाल्यावर पूर्ण करायचे असते. अशीच काही स्वप्ने आपल्याला रात्री झोपेसुद्धा पडतात. काही स्वप्ने खूप मजेशीर असतात तर काही स्वप्ने खूप भयानक असतात. आज आपण मराठी निबंध मी पाहिलेले स्वप्न पाहिलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचे विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.